वरती टेंग घातलं.
आता
आता करंट काढ. वा वा वा, कडक.
लवकर
एक नंबर. नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो कुर्ल्या पकडाय, साय कुर्ल्या म्हणजे साय चिंबोरी पकडाय आलो आपण इथं रानामध्ये. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवत आहो कशी पकडतात ती. तर चला जाऊया मित्रांनो साय चिंबोरी पकडाय. आता मित्रांनो ही बघा आपल्याला भेटते का बघूया. आणि ही बघा करणी पकडली आहे, पहिलीच बोनी झालेली आहे आपली.
भेटली पहिली. करण तांबडकार.
कडक एक नंबर.
अकी तर अकी कुठं आहे?
मॅन फॉर्म टोके खार फोकस मार. वा वा कडक एक नंबर.
पोर आहे.
हे बघा भरलेले आहे मित्रांनो.
कार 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 ती हाताने हाताने कार कार.
टॉच टॉच टॉच.
नाही नाही नाही, वर डायरेक्ट वर.
पहिलीच भेटले आपल्याला कुर्ली. जाऊ दे आखीन टाक.
पुरं दाब ठेव, दाब ठेव पुरं. खाली पकड हो.
एक नंबर.
खाली पकडायचा. इकडे बॅटरी दे, ती बॅटरी दे.
बघा पहिलीच गेले. आणि मित्रांनो रात्रीचे आलो मी,
तिचे
काम 25.
काम 25 करणार आज.
तिचे छत्री दे, एकाने द्या छत्री.
सायकुर्ली आणि अजून लय आहेत मित्रांनो, आता आपण पकडणार आहोत. हे बघा मित्रांनो, हे बघा आता पकडता तुला डायरेक्ट. तिथंच आहे.
ही बघ, ही बघ, ही बघ. अरे अभ्यास
नको नको तसे नको.
पकड तरी जा.
आता बघ ते पुढचं उघडतो.
तुला धर दोन पाय ती धर हाल ना ती धर ना टाक आता मध्ये. दाब दोन हाताने.
बघ बघा, दिसतंय दिसतंय.
झटक एकदा झटक खाली.
धर.
तर काय भेटले ना आता. मित्रांनो अजून एक भेटले आपल्याला. करण धरलंय. हे बघा, धव धव तिला. हे बघा असा कडक.
आकी में देखो.
आली बघ वरती.
चला एक नंबर. कसली डेंगर आहे,
काढून दाखवतो आता.
एकदम खतरनाक. आता करण काळा तुम्हाला दाखवते, दिसत नाही ती पाण्यात.
खदूल पाणी आलाय.
तू खदूल नको कर रे.
तर लय खदूल केला.
आला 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 की.
आला की. तू इकडे ये, माझ्या साईडला ये. ये मी इकडे राहते ये.
तिकडे पण काहीतरी चिते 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 चिते.
नाही बेरो काय.
काय चिते.
असं धर, वजन धर.
चल. ऐकणार नाही हो. असला असेल तो बिया तो बिया भेटली.
थांब, लय जोर आहे. थांब.
तुझा ना वजन तिचा सेम आहे काय बघ.
काठी काढची.
मासूम बरोबर वरती.
ओ भाई कडक यार.
पोरा साफ कर.
ही बघा मित्रांनो, ही बघा कसलीच.
कर साफ.
कर तूच.
हा वा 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 कडक.
धर धर हा धर हा धर हा धर हा पण धर.
हाताने कर ना, मरल ती.
खरोला.
अशी साफ करायची हो, ती लवकर मरल.
बघा कसली भेटलाय.
पोरा नाही निघाली, सगळी गेली पोरा, लय भारी होती.
हा एक नंबर.
उचलू वरती.
ही बघा मित्रांनो, हा हा दाबली.
जा धर जा.
मोठी आहे.
ही बघ धरता जा तिथून.
चांगली
म्हणून जात नाही.
बाय.
लई बरी आहे ती. आठ तास दोन एक.
असा
मित्रांनो ही बघा आता धावताव आम्ही.
हा हा
हे बघा आपल्याला मस्त भेटलंय, बारकी आहे पण एक नंबर काम झालंय. आता टाकता आखीन. बघा टाकलंय. आता स्वतः अजून हा बघा डगरीची खाली आहे. याला गेली रे.
गेली मित्रांनो.
गेली, लई मोठी होती.
वा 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 वा, जाऊ दे आता परत भेटतंय का बघू. मित्रांनो या सायच्या मुले पकडाय तुम्ही पण या.
तू चालू कर.
ही बघा मित्रांनो,
कडक आहे, डँगर डँगर, भावा भावा
कडक लय मोठी आहे. बघा ती बिला शेल आहे तरी करण काढते. बघा किती ताकद आहे.
रायडर आहे तो. आह
ही बघा काढली.
खतरनाक रे.
याचे पण हाल खात.
ही बघा
हे बघा मित्रांनो, आह लवते आता.
धावून दाखवतोय.
आह ही बघा कसल्या बावा सॉलिड रे.
ही बघा पोरगा आहे पोरगा, पापी आहे.
कुर्ला हो.
तर ही बघा आता लव्या स्वतः आम्ही
इथं असल बघ, असल बघ, नीट शोध, नीट शोध.
कारण हाय वाटतं, हाय
आहे गेली
चेप नाही, चेपलंय चेपलंय, गेली गेली.
गेली गेली गेली.
तर मला वाटतं इथं हाय मित्रांनो, हाय 100% आहे. ही बघा चेपलंय, आता पकडता थांबा भेटतंय.
केतन तिकणाला केतन
ही बघा चेतन पकडते आता. ओ
हातात नाच गेली,
मित्रांनो हातात ना गेली ती, लय जोर करतो ही सायकुर्ली गेली. आता ती भेटायची नाही, चांगलीच होती मित्रांनो, गेली. तरी पण बघता स्वतः भेटतंय काय, वाटत तर नाही भेटत. तरी पण
नाही भेटणार तुला.
हे बघा अख्खी आपली अर्धी झालंय बहुतेक. तर आपला काय काम झालंय, आपल्या कालवणापुरतं भेटली ना चिंबोरी. तर आता मित्रांनो आम्ही घरी जात आहोत. तर आपल्या चिंबोरी भेटलेले आहेत भरपूर. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो पुन्हा भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया.
चला बाय.